महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
एक गोष्ट, वंचित बहुजन आघाडीचा सध्या बाळासाहेब आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो, सतीश भाऊ गायकवाड तुम आगे बढ़ो. सतीश भाऊ, आपण लगेच लकी ड्रॉ करून घेऊ आणि या ज्या ड्रॉ मधल्या ज्या महिलांना संधी भेटणार आहे, मी नितीन भाऊंना विनंती करतो की त्यांनी आपण आपला कार्यक्रम सांभाळावं.
आता फक्त एक ज्या डोळे बंद करून काढा आणि तेच नाव काढा जे डोळे बंद करून वाचले. वा, या मग या 12व्या ज्या आहेत, भारसाखळे आडनाव कोणाकोणाचं आहे? भारसाखळे कोण कोण आहे? उभे राहा बरं. बरं जाऊ दे, भारसाखळे जाऊ दे. शीतल कोण कोण आहे तिथं? शीतल नाव कोणाकोणाचं?
उभे राहिले, झालं बी नव्हतं. त्यांना वाटलं पडलं तेव्हा म्हणे.
त्याच्यानंतर अवघड आहे तुमच्या तिघींसाठी. त्याला त्यांनी उभं राहायचं. हा, आता नाही स्टार्ट म्हटलं. रेडी? आता तुमच्या 12 जणींमधून तुमच्यातनं ज्या पहिल्या सहा जणी उभ्या राहतील त्या पुढच्या खेळात जातील. उरलेल्या सहा जणींना इथे भेटवस्तू मिळेल. रेडी? तीन ग्लासेस सगळे ते बाजूला घ्या. स्टार्ट म्हटल्यानंतर चार ग्लास खाली पाहिजे मला, एक एक करून. ठीक आहे. दोन, सगळे ग्लास वरती घ्या. मी स्टार्ट म्हटलं एक एका ग्लासने स्टार्ट करायचं. म्युझिक काही असेल तर दादा, नसेल तर आपण यांच्यासाठी टाळ्यांची म्युझिक देऊया. फटाफट जरा जोरदार टाळ्या द्या. आता पटापट आपल्याला याच्यातून कसे विनर होतात ते कळतात. स्टार्ट. तयार झाले? सहा झाले. दोन, पाच. बाकीचे बसा, बाकीचे बसा, कशाला उभे राहतात? तीन, चार, पाच, सहा. ज्या खाली बसल्या त्या खालीच बसा. ज्या उभ्या राहिल्या त्यांनी दोन पाऊल मागे जा. वा ताई, उभे राहा. तुमचं नाव?
सोनाली किरण चौधरी.
बर, यांचं नाव लिहून घ्या. यांना पण एक छान भेटवस्तू आपण देणार आहोत. सोनाली ताई, बऱ्याच वेळापासून तुम्ही खेळत होतात, इथेच तुम्ही बाद झालात. पुढे बघा त्या काय करणार आहे. तुमचं नाव?
दीपाली मंदार.
अच्छा, दीपाली ताईंचं पण नाव लिहून घ्या. तुमचं नाव?
सुवर्णमाला सुभाष शिंदे.
ताईंचं पण नाव लिहून घ्या. तुमचं?
वनिता वानखेडे.
अच्छा, वनिता ताईंचंही नाव. तुमचं? आणि तुमचं?
शीतल भारसाखळे.
अच्छा, तुम्ही आले आणि लगेच चालले. आता जिंकलं होत्या. इकडे यांची नाव. अच्छा, घराच्या समोर राहतो. कोण?
वेळ लागते हा येतात.
तुमची एकमेकींनी
आम्ही मायलेकी.
अरे वा.
कसं अन्याय केला त्यांच्यावर, यांच्यावर. एक कुठले तरी घेऊन जायचं बक्षीस, दोन्हीही तुम्हीच घेऊन गेला.
काही माझ्या घरी वेगळंच आहे.
याला म्हणतात गृहिणी, याला म्हणतात होम मिनिस्टर. घरातला विचार नाही, पण काय ना, आज कसं काय तुमचं इकडे आलं एकत्र सगळं?
ती आई आहे का ती?
मग आम्हाला यावं लागेल तुमच्या तिकडे राहायला. तिथं राहतात म्हणून जिंकलं का?
बाईट घ्यायला लागेल ना आता. काय शूटिंग
पण कसं वाटतंय?
तुझं आहे ना रे, तू कोण?
काही राऊंड मध्ये मगाशी ट्रायल मध्ये पुढे आला, नंतर तिसरा नंबर मिळवला, कसं वाटतंय?
आहे ना.
काही नाही वाटलं मला, पण तरी पण मी प्रयत्न नाही केले, हरले नाही, म्हणजे प्रयत्न केले भरपूर.
टाळ्या द्या एकदा यांच्यासाठी पण. आणि चौथा नशिबाने आला आणि चौथाच मिळवला. काय नाव म्हणाला तुमचं?
प्रतिभा संतोष हिवराळे.
वा, प्रतिभाताई, अशी प्रतिभा सगळ्यांना मिळवो. म्हणजे तुमची जी प्रतिभा आहे, तुम्हाला नशिबाने इथपर्यंत तुम्ही आलात, यांच्यापर्यंत आला, यांना टेन्शन दिलं आणि त्यांचं टेन्शन हलके केलं. एकदा चार जणींसाठी आपण जोरदार टाळ्या दिल्या. प्रतिभाताई, त्यांच्यासोबत मागे बसा आणि तुम्ही पुढे आलात, जिंकलात एकाच असा अर्धा इकडे आहे. एकत्र.
तुम्हाला 1, 2, 3 नंबर माहिती आहे. या ताईंना पहिलं पारितोषिक, या ताईंना दुसरं पारितोषिक आणि तिसरं पारितोषिक या ताईंना मिळालंय.
माझ्या फाटक्या फकीरी झोळीत, तरी शेवटपर्यंत भीमराव राहील माझ्या गीताच्या ओळीत. शेवटपर्यंत भीमराव राहील माझ्या गीताच्या ओळीत. आमच्या कलावंतामध्ये डेंजर काम आहे. एखादं गाणं फेमस झालं का तू कुठली गाणी गायला लागतो. आम्ही वामनदादा कर्डक काय चळवळीतले माणसं म्हणून सांगितलं. सतीश भाऊ सांगितलं की मी मरेपर्यंत आंबेडकर चळवळीत, तसं मी मरेपर्यंत आंबेडकर परिवाराशी आणि आंबेडकर चळवळीत उपस्थित राहणारा माणूस आहे. म्हणून सांगणार, असो वा नसो काहीच आता, असो वा नसो काहीच आता, माझ्या फाटक्या फकीर झोळीत, तरी शेवटपर्यंत भीमराव राहील माझ्या गीताच्या ओळीत. शेवटपर्यंत भीमराव राहील माझ्या गीताच्या ओळीत. अहो आपलंच घोळक म्हणून म्हणूच टोळक. सतीश भोसले म्हणाले, RSS बीजेपीच्या दावणीत मांडली काही.
आपले मुलके आहेत म्हणून सांगणार आहे. सतीश भाऊ, टेन्शन घ्यायचं नाही, समाज तुमच्या पाठीशी आहे. कोण कोण सतीश भाऊच्या पाठीशी, हात वरती करून सांगा बरं का. वा, तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हे बघा, ही लाईन लई महत्वाची सतीश भाऊ. अरे आपलंच घोळक बनून म्हणूच टोळक, आपलंच घोळक बनून म्हणूच टोळक, जरी टाकेल मला ते वाळीत, तरी शेवटपर्यंत भीमराव राहील माझ्या गीताच्या ओळीत, शेवटपर्यंत भीमराव राहील माझ्या गीताच्या ओळीत. धन्यवाद.
तुम्हाला 1, 2, 3 नंबर माहिती आहे. या ताईंना पहिलं पारितोषिक, या ताई.
आणि 2 आणि 3 जर त्यांच्या घरचे, त्यांचे आहो इथे असतील तर त्यांनी या तिघींचे, एक नंबरचे तर आहेतच ना.
हा जो कार्यक्रम आयोजित केला होता, हॅलो, हा कार्यक्रम जो आयोजित केला होता, हा कार्यक्रमाचा उद्देशच हा होता की येणाऱ्या अनेक महापालिका असेल, निवडणुका असेल, त्या दृष्टिकोनातून आपण त्यांच्यात जनजागृती केली पाहिजे आणि महिलांना जे आपण खेळ कधी आपण खेळत नाही, जसं आपण लहानपणी खेळ खेळला जातो आणि मोठे झाल्यावर आपण महिला या सासरी आल्यानंतर त्यांना जे घरचे जे पाबंद असतात, सगळे पाबंद असतात, त्याच्यातून मन मोकळेपणाने आपल्याला हा खेळ खेळता येईल, हा फक्त होम मिनिस्टरमध्येच खेळता येईल म्हणून या दृष्टिकोनाने आम्ही हा खेळ आयोजित केला होता. आणि येणारे महापालिका इलेक्शनच्या माध्यमातून जे एक मेसेज या माध्यमातून आम्ही महिलांना दिला आहे की आपण आपल्या अडीअडचणी जर आपल्याला सोडवायचं असेल तर आपल्याला एक स्वाभिमानी मतदार बनवावं लागेल. जे आम्ही प्रत्येक वेळी सांगत असतो, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, त्या मतदानाला आपण विकलं नाही पाहिजे. आणि त्याची आम्ही त्यांना जाणीव करून देतो. जसे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या वयात पण सर्व बहुजनांना, शोषित पीडित जनतेला सत्तेच्या दिशेने नेण्यासाठी ते अहोरात्र प्रयत्न करत आहे. या दृष्टिकोनाने आम्हाला बाळासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून, बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून बाळासाहेब आंबेडकर करतायत आणि त्यांच्या आदेशानं आम्ही त्यांच्या खंदे समर्थक आणि कार्यकर्ते म्हणून आम्ही हे परिवर्तन करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करत आहोत.
आज किती महिला सहभागी झाल्या होत्या याच्यामध्ये? नको, नको, आकडा नको.
ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होत्या.
या कार्यक्रमामध्ये मुख्य पारितोषिक किती देण्यात आले?
या कार्यक्रमात मुख्य पारितोषिक म्हणजे एक पहिलं बक्षीस जे होतं फ्रीज होतं, दुसरं बक्षीस वॉशिंग मशीन होतं, तिसरं बक्षीस LED TV होती आणि 31 मानाच्या पैठणी या ठिकाणी दिल्या होत्या.
नितीन सर,
आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण महिलांना काय संदेश देणार आहे?
या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलं आहे, त्या स्वातंत्र्याच्या परिपूर्ण जो अधिकार बाबासाहेबांनी दिला आपल्याला, त्यांना त्या अधिकाराची जाणीव करून देण्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. त्यांना ती जाणीव करून दिली.
चालेल.
होम मिनिस्टरचा कार्यक्रम करत तर आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये साहेबांचा तुम्ही संपर्कात आला तर कसं काय सांगाल?
आज संपूर्ण महाराष्ट्रात एक वेगळा अनुभव असतो, पण आज खास मुकुंदवाडी आणि या परिसरात इथे आल्यानंतर जाणवलं की मागच्या 5 तासापासून 6 तासापासून महिलांचा जो उत्साह आहे तो पहिल्यापासून तो शेवटपर्यंत होता आणि संख्याही तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत राहिली. ती फक्त कार्यक्रमात त्यांना जे व्यासपीठ मिळतं त्या व्यासपीठाचा आनंद त्यांना मिळतो. हे मिळवण्यासाठी, ही संधी त्यांना देण्यासाठी सतीश भाऊ गायकवाड यांनी प्रयत्न केले आणि त्यांच्या संकल्पनेतनं हा कार्यक्रम इथे पार पडला. खूप चांगला उत्सव होता. आज वेगळाच अनुभव हा कायम लक्षात राहण्यासारखा आहे, तो राहील.
आदेश बांदेकरनंतर तुम्हीच आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
तर ते त्यांनी सुरुवात करून दिली, पण आम्ही गेम्स बॉन्ड नावाने आता मला ओळखतात, त्यांना भाऊजी म्हणतात, मला भाऊ म्हणतात आणि फरक जरी असले तरी आनंद वाटण्याचं काम आम्ही दोघेही करतो.
धन्यवाद.
याबाबत काय तुम्ही मनोगत व्यक्त कराल?
आजपर्यंत मी म्हणजे असं कधी बाहेर कुठल्याच याच्यात सहभाग घेतलेला नाही आहे, पण सतीश भाऊंनी हा कार्यक्रम केला, मला आज ही स्टेज डेअरिंग आलेली आहे. आता मला कुठल्या स्टेजवर जायला भीती वाटणार नाही, तेच या भाऊंमुळे.
सतीश भाऊने सर्व महिलांना एक सुवर्ण संधी दिली, तर तुम्ही या पुढील वाटचालीमध्ये तुम्ही काय म्हणाल?
बघू आता, स्टेज डेअरिंग तर आलेली आहे समोर, बघू आता काहीतरी होईलच, पण स्टेजवरच करेल काही ना काही.
भाऊंचा प्रचार जोरात करावा.
हं?
भाऊंचा प्रचार जोरात करणार निवडणुकीमध्ये.
हो मग 100%.
भाऊला महानगरपालिकेत पाठवणार.
हो, भावाला सपोर्ट करायला कसली आली.
बरोबर.
ओके.
इच्छा आहे की सतीश भाऊंनी जे स्त्री जागर शक्तीचा इथं जागर केलेला आहे आणि ज्याही पुरुषांमागे स्त्री जागर आहे, स्त्री शक्ती आहे, तो नक्कीच विजेता होणार आहे. आणि सतीश भाऊंना आम्हाला इथेच नाही बघायचे महानगरपालिकेत, तर दिल्लीपर्यंत सतीश भाऊंनी सगळ्यांना घेऊन जावं ही प्रामाणिकपणे इच्छा आहे आमची. येणारे येऊन येऊन येणार कोण तर सतीश भाऊशिवाय आहेच कोण. धन्यवाद.
तर अचानक बदल झाला, काय म्हणाल?
काही हरकत नाही, मी काही नाराज नाही, पण मी जिंकण्याचा खूप प्रयत्न केला आणि मला खूप म्हणजे खूप आनंद वाटला जिंकले म्हणून मी, कारण मी पहिल्यांदा स्टेजवर असा कार्यक्रम केलाय, कारण शक्यतो मी म्हणजे असं काही केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आता काही वाटत नाही. म्हणजे भाऊंना एवढा छान कार्यक्रम ठेवला ना महिलांसाठी, असंच महिलांना सपोर्ट करावं आणि महिलांना पण त्यांच्या सपोर्टीला म्हणजे खूप म्हणजे हे प्रयत्न करावे की आपण पुढे जावं, काहीतरी करावं, आपण आपल्या स्वतःसाठी तरी काहीतरी करावं, अशी माझी इच्छा आहे.
काय नाव तुमचं?
मीनाक्षी गवळी.
ठीक.
तुम्ही परखडपणे महिलांची भूमिका मांडली सुरुवातीलाच. आम्ही सर्व पत्रकार प्रभावित झालो. आमचं लक्ष एकदम विचलित करून आमचे कॅमेरे सर्व तुमच्याकडेच लागले. तर या निवडणुकीमध्ये भाऊला तुम्ही कसं सपोर्ट करणार?
भाऊला माझ्या असं आहे सपोर्ट की भाऊनं पुढं जावं, आम्ही त्याच्या मागं राहू. प्रकाश आंबेडकरनं पुढं व्हावं, त्याच्या मागं आम्ही राहू. भाऊचा आम्हाला भरपूर सपोर्ट आहे. पहिल्यापासून आम्ही दिल्लीला जायले, दिल्लीला नामंत्रणाच्या बाऱ्यात. आजकालचा खेळ नाही हे, पण भाऊनं माझ्या निवडून यावा, मला एवढीच इच्छा आहे आणि साऱ्यानं सहकार्य करावं. हा.
तुमचा आशीर्वाद असल्यास भाऊ नक्की निवडून येणार.
दिल्लीची नामंत्रणाच्या बाऱ्यात आम्ही दोन बाऱ्या मोर्चा नेला. तिथं बी आम्ही खेटून खेटून तेव्हा नामांतर झालं दिल्लीला, याला औरंगाबादला. तर आता हे भाऊ जरी उभे राहिले ना, तर भाऊ काय मुनीकडे तिकडे करायचे नाही, ती मला गॅरंटी आहे. आणि भाऊनं खरोखर उभं महिलांना भाऊला मत द्यावं, भाऊच्या मागं पाठीमागं चला. भाऊ जिथं गेले तिथं धराडी वाघावानी डरकाळी फोडते. लाडकी बहीण काय कामाची?
तुम्ही भाऊला आणणार का?
लाडकी बहीण आमच्यासारखी घेत नाही ना, अजून सरकारच्या ताब्यात नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या लढ्यावर आहेत पहिल्यापासून. असं नाही आम्ही पोटाखाली जात नाही. मी एका बापाची आणि एका नियमाची, तसा आपला भाऊ बी एकाच नियमानं वागणार आहे. आणि भाऊ पुढं झालं ना, त्याच्या मागं आम्ही राहणार. भाऊ कधी म्हणले कांबळे आई दिल्लीला चाल, तर मी पदरात भाकर नसली तर भाऊच्या पाठीमागं जाईन आणि भाऊला पुढं करीन. बस आपली एवढी गॅरंटी भाऊच्या पाठीमागं. हा.